मुंबई अंधेरी येथील अभिषेक शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या संस्थापिका व अध्यक्षा आदरणीय सौ सुनीताताई सचिन नांगरे यांना राज्यस्तरीय तेजस्विनी महाराष्ट्राची या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. SS Cinevision Pune या संस्थेकडून अभिषेक शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या संस्थापिका व अध्यक्ष आदरणीय सौ सुनीताताई सचिन नांगरे यांना तेजस्विनी महाराष्ट्राची हा पुरस्कार डायरेक्टर सिकंदर सय्यद, आदम सय्यद, अभिनेत्री सिद्धी कामत यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्कार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापिका व अध्यक्ष आदरणीय सौ ॲडव्होकेट शुभांगीताई माळवी जाधव व कराड तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय श्री अनिल कचरे सर यांनी आदरणीय सौ सुनीताताई सचिन नांगरे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमित माने, कराड.